शुभ सकाळ मंडळी, चला माझ्यासोबत फिरायला. मस्त अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात. दिवस सारखाच असतो, पण दिवसामध्ये घडणाऱ्या घटना त्या दिवसाला स्पेशल बनवतात. काही घटना अशा घडतात की जे मनाला चटका लावणारे असतात. मग आपण म्हणतो की खरंच आजचा दिवस चांगला गेला नाही. तर दिवस सारखाच असतो, पण त्या दिवसामध्ये घडणाऱ्या घटना कशा असतात त्याच्यावर डिपेंड करते की आपला दिवस चांगला गेला की वाईट गेला. एखाद्या दिवशी वाईट बातमी मिळाली तर आपण म्हणतो की आजचा दिवस वाईट गेला, भारी होता आजचा दिवस. किंवा चांगला दिवस गेला, चांगल्या घटना घडल्या त्या दिवसात, तर आपण म्हणतो की चांगला दिवस गेला, आठवणीत राहण्याजोगा दिवस गेला असं म्हणतो. म्हणजे घटनेवरती डिपेंड असते की आपला दिवस कसा जातो. सकाळच्या वेळेला फिरायला गेला तर तेवढंच आपल्याला रिफ्रेशिंग, ताजंतवानं वाटते. आणि खरोखर सकाळच्या वेळेला फिरायला गेलंच पाहिजे, नाहीतर आपल्याला तर माहीतच आहे सगळीकडे किती प्रदूषण आहे, किती दूषित हवा आहे आणि ती दूषित हवा आपण आपल्या श्वासावाटे शरीरामध्ये घेतो आणि तेच सगळं हानिकारक असते शरीरासाठी. म्हणून सकाळी थोडंसं का होईना शुद्ध हवेच्या संपर्कात आपण आलंच पाहिजे. जास्त लांबपर्यंत गेली नव्हती, थोडंसं जवळपासच फिरायला गेली मी. आणि रात्री जर आपण उशिरा झोपलो तर उशिराच जाग येते आपल्याला आणि आपलं सगळं गणित बिघडतो. तसंच काहीसं कधी कधी होते, मग काय थोडंसं आपलं आवरतच घ्यावं लागते, नाहीतर इकडचे जे नियोजन असते ना ते सगळं बिघडत बिघडत जाते. फिरून आल्यानंतर थोडासा मोबाईल हातात घेतला, कसं आपल्या दिवसाची सुरुवातच मोबाईल घेतल्यापासून होते म्हटलं तरी चालते. आता प्रत्येकच व्यक्तीजवळ मोबाईल असते आणि उठल्या उठल्या आपण बघतो आणि नंतरच कामाला लागतो. काय ते सगळं भरभर आपल्याला माहिती पडते, कुठे काय झालं, कुठे काय नाही झालं. चांगल्या वाईट सगळ्या घटना आपल्याला मोबाईलद्वारे मिळतात, म्हणून आपण उठल्या उठल्या बघतो आणि नंतर कामाला लागतो. माझी तर तशीच सवय झालेली आहे आता, माहीत नाही का तर. तसंच आज थोडंसं वाईटच ऐक म्हणजे बघायला मिळाला मला, माझ्या वहिनीचा भाऊ वारला आणि माहीत नव्हता आम्हाला. आता ते पण लांब राहतात मुंबईला तिकडे, आणि इतक्या लांबून तिकडे जाणं तर शक्य नाही आहे. पण मी वहिनीकडे राहिली आहे मुंबईला, मी दोन तीन वर्ष तरी राहिली तिकडे, जॉब वगैरे केला होता मी. आणि वहिनीचा भाऊ खूप चांगला होता, लग्न वगैरे झाला होता त्यांचा, मुलं पण आहेत त्यांना. आणि अचानक अशा छोट्याशा आजाराने वारला. जर आपल्या जवळचा माणूस असं काही झाला असेल ना तर कसं वाटते, एकदम मन नाही लागत नाही का, तसंच काहीसं झालं. काम केली मी सकाळी, पण अजिबात असं मन नाही लागत होता, कसं तरी चुकचुकल्यासारखं मनात वाईट वाटते, तसंच झालं. बापरे काय घडतात हे का नाही. चांगले माणसं असतात ते आपल्याला पण आवडतात, इतरांना सगळ्याच लोकांना चांगले माणसं, चांगल्या व्यक्ती आवडतात. तसंच देवांनाही आवडतात की काय माहीत नाही. संपूर्ण आयुष्य काही जगतच नाही, लवकर म्हणजे कमी वयातच चांगले लोक मरून जातात, देव उचलून घेऊन जातो. जसे आपल्याला चांगली माणसं आवडतात तसं देवांना पण चांगल्याच माणसांची गरज असते. माझ्या वडिलांचे दोन भाऊ मुंबईला राहतात, तिकडेच ते सेटल झाले, मुलं वगैरे ते सगळे चांगले आहेत, म्हणजे पैशावाले आहेत, खूप श्रीमंत आहेत. माझ्या वडिलांपेक्षा जे मोठे भाऊ आहेत त्यांचा जवाई म्हणजे ते मुंबईलाच राहतात. त्यांच्या मुलींचे ल लग्न वगैरे झाले तर ते सुद्धा तिकडे मुंबईलाच राहतात. तर त्यांचा जावई पण मागे वारला. रुद्राक्ष ज्या दिवशी बड्डे होता त्याच दिवशी बारा सप्टेंबरला. तर कसं लांबचे असले ना, कोणी वारला, कोणाची तब्येत खराब झाली किंवा काही झाली तर आपण जाऊ शकत नाही. नुसतं फोनवरूनच बोलायचं, हालचाल विचारायचं, हेच चाललेलं असतं. तेवढ्या दुरून तेवढ्या दूर जाता जाताच होतो असं पण होतं. आणि जवळ असलं तर कसं आपण सुखदुःखामध्ये लगेच जाता येतो, हाल चाल विचारता येतो, भेटता येतो, बघता येतो. पण लांबचं तसं नसते. आता माहीत नाही, पैशावाल्यांसाठी तर सगळं पॉसिबल असते, कुठेही जाता येते, कधीही जाता येते. पण आपल्या सर्वसामान्य लोकांसाठी तसं नसते. वय झाली आणि वारलं ना तर काही वाटत नाही, पण ज्यांचं आयुष्य पूर्णपणे जगलेलं नसतंय आणि मरायची त्यांची वयच नसते आणि असे लोक मरतात ना तर एकदम मनाला वाईट वाटते. खरोखर आपण त्या माणसासाठी आपलं मन दुखते. आणि अशा बऱ्याच घटना होतात, माहीत नाही त्यांचं आयुष्यच कमी असते, ते तर नियतीच्या हातामध्ये. जसं आपल्या नशिबामध्ये लिहिलेलं आहे, आपल्यासाठी त्यांनी ठरवलेलं आहे तसंच होते. आपण जरी आपण पश्चाताप करत असलो त्या गोष्टीचा, त्या घटनेचा, तरीसुद्धा आपल्या हातामध्ये काहीच नसते. पण एवढं म्हणा की आपल्याला असं वाटते कदाचित अजून चांगलं होऊ शकते किंवा चांगलं झालं असतं, राहिलं असतं तर किती चांगलं झालं असतं असं आपल्याला वाटते, पण माहीत नाही. आमचा फॅमिली ग्रुप आहे व्हॉट्सअपचा, तर सगळे मुलं, सुना, त्यांचे जावई, मुली सगळ्यांचे म्हणजे असे नंबर आहेत त्याच्यावरती. मग कोणाच्या आयुष्यात काय घडतं, कोणाचा बड्डे असेल, कोणाची ॲनिव्हर्सरी असेल, कोणाचं काही पण असू दे, सगळे फोटो टाकतात. जरी लांब असले तरी असं वाटते की आपण तिथंच आहो आणि आपण त्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतलेला आहे असं वाटते. तर हे पण चांगलं आहे की मोबाईल आहे तर आपण ते क्षण अनुभवू शकतो. आयुष्य सुंदर आहे, जीवन अनमोल आहे. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये जेवढं काही आपल्याकडून चांगलं होऊ शकते, जेवढं काही आपण चांगलं करू शकतो तेवढं चांगलं करण्याचा प्रयत्न करायचं. कोणाचं कुठल्याही प्रकारचं नुकसान करायचं नाही. सगळ्यांना होईल शक्य तितकी मदत करायची. म्हणजे जेवढं आपल्याकडून चांगलं होत असेल तेवढं चांगलं करण्याचा प्रयत्न करायचं. कारण जीवन आपल्याला एकदाच मिळतं आणि ह्या जीवनामध्ये चांगलं करण्यासाठी खूप काही असते, वाईट तर असतेच, पण त्याहूनही चांगलं करण्यासाठी बरंच काही असते. म्हणून चांगलंच करण्याचा प्रयत्न करायचा. जीवनाचा काही भरोसा नसतो, कधी काय होईल सांगता येत नाही, ते आपल्या हातात नसते. म्हणून आयुष्य खूप सुंदर आहे. आपल्याला ते कसं चांगल्या प्रकारे जगता येईल याचा विचार आपण आपण करायचा. आपल्या हातात असते आपल्याला चांगलं वागायचं की वाईट वागायचं. कारण आयुष्य एकदाच मिळते, जीवन सुंदर आहे आणि जो जीवनाचा कालावधी आहे तो आजकाल तर एकदम कमी झालेला आहे. आता कसं लवकर म्हणजे काही ना काही कारणांनी लोक मरतात, काही ना काही होतो. आजकालची लाईफस्टाईलच तशी आहे, त्याला कारणीभूत सगळं आपण खतावरचं खातो, सगळं काय काय अशुद्ध अशी हवा आपण घेतो श्वासावाटे, तर त्यामुळे कदाचित असेल. आणि आधीचे लोक बघा एकदम नॅचरल जेवण जेवत होते, एकदम नैसर्गिक पद्धतीचं त्यांचं खानपान होता, खताशिवाय भाज्या पाल्या ते जेवणामध्ये खात होते आणि शुद्ध हवा होती त्यावेळेस, त्यामुळे त्यांची आयुर्मर्यादा वाढलेली होती. सत्तर ऐंशी नव्वद शंभरपर्यंत जगत होते. आणि आताचे बघा चाळीसच्या वर बेचाळीस पंचेचाळीसमध्ये हार्ट अटॅकचे प्रमाण वाढलेले आहेत. तरुण तरुण लोक जातात आणि अपघातामध्ये तर बरेच लोक जातात, कारण आता अपघाताची पण संख्या भरपूर वाढली, कारण एवढ्या गाड्या मोटरी यांची संख्या वाढली ना. आता आपल्याला दिसतो का कधी सायकल रस्त्यावर जाताना? नाही. सारख्या फोर व्हीलर टू व्हीलर याचीच संख्या जास्त आहे. सायकल तर आता क्वचितच बघायला मिळते. चला मंडळी, बडबड भरपूर झाली, इथेच मी माझ्या ब्लॉगचा एंड करते. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा.